नमस्कार मी आमदार राजेश पाडवी आज तळोदा तालुक्यामध्ये चांचेली घाटामध्ये एक भयंकर अपघात झालेला आहे जे नंदुरबार तालुक्यातले काही भाविक अस्तांबऋषी महाराजांच्या दर्शनासाठी काल गेले होते आणि येताना त्या पिकअप गाडीला घाटामध्ये त्या ठिकाणी अपघात झाला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली त्यात जवळपास सात भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे जवळपास आठ त्यातले भाविक गंभीर जखमी त्यांना आम्ही नंदुरबार सिव्हिल येथे हलवलेलं आहे आणि अजून काही किरकोळ जखमी त्यांना नऊ ते दहा त्यांना तळोदा शिविलला त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत आम्ही आणि काही जखमी त्यांना अजून आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे आमच्या अलावती फाउंडेशनच्या जे अँब्युलन्स आहे त्या आम्ही दिलेल्या आहे पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे मदतकार्य जोरात सुरू आहे जवळपास त्या पिकअपमध्ये चाळीसशेक लोक त्या ठिकाणी भाविक होते आम्ही जे जे जखमी त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात देखील उपचार करतो आहे सर्वांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत जेही दुर्दैवी या ठिकाणी भाविक मृत्यूमुखी पडलेले आहे त्यांचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करून आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी मृतदेह अंत्यविधीसाठी पाठवण्यासाठी आम्ही कलावती पावळी फाउंडेशन आणि माझ्या परिणमी प्रयत्न करतो आहे जेही जखमी असतील त्यांच्या परिवाराने काळजी करू नये आम्ही कलावती पाडवी तर्फे मी आमदार राजेश पाळी माझ्यातर्फे सर्व मदत करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करून बरे करू धन्यवाद